राज्याचे रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले आणि महिला बालविकास मंत्री आदिल तटकरे आज व्यासपीठावर एकत्र आले अलिबागमध्ये मुख्यमंत्री समृद्ध राज अभियानाच्या प्रशिक्षण कार्यक्रमाच्या उद्घाटन समारंभासाठी हे दोघंही एकत्र आलेले होते महत्त्वाचं म्हणजे दोघांनी सुद्धा एकमेकांच्या शेजारी बसत मन मोकळ्या गप्पा केल्याचं पाहायला मिळालं राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झाल्यापासून दोघंही रायगडच्या पालकमंत्री पदाचे दावेदार आणि रायगडच्या पालकमंत्री पदावरनं शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये वाद सुरू आहेत पण आज दोघंही एकाच व्यासपीठावरती एकत्र दिसले पालकमंत्री पदाबाबत दोन्ही पक्षाचे नेते एकत्र बसून निर्णय घेतील आणि आम्ही दोघं रायगडच्या विकासासाठी एकत्र राहूत असं आदित्य यांनी सांगितलं तर आम्ही दोघं चांगल्या कामासाठी एकत्र आलो आहोत ह्यात कोणी राजकारण आणू नये अशी भूमिका भरत गोगावले यांनी मांडली अजून त्याचे काय डिक्लेरेशन झालं नाही ज्या वेळेला डिक्लेरेशन होईल त्या त्यावेळेला ते बघू आपण काय असेल ते काळजी करू नका आज आज बघितलं आम्ही रायगडचे दोन्ही पालकमंत्री पदाचे जे दावेदार आहेत एकाच व्यास आलेले आहेत रायगडकरांनी काय संदेश घ्यावा रायगडकरांनी चांगला संदेश घ्यावा की चांगल्या कामासाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत आमचे सर्व अधिकारी जिल्हाधिकारी असतील शो असतील आमच्या पोलीस अधीक्षक असतील आमचे डेप्युटी शो सगळेच आणि हा जो विषय आहे हा संपूर्ण रायगड जिल्ह्याच्या पंधरा तालुक्यातल्या ग्रामपंचायतींचा संबंधित आहे की जेणेकरून ह्यामधले जर कुठल्या तालुक्यातल्या ग्रामपंचायती अग्रेसू झाल्या तर त्यांना चांगलं पारितोषिक मिळेल त्यांचं नाव होईल आणि त्याचबरोबर आम्ही जे काही काम करतो आहे त्याचा आम्हाला पण थोडासा त्याच्यामध्ये मोबदला आहे की बाबा आम्ही त्यांना काय सहकार्य केलं काय नाही केलं शासन दरबारी बाकी आमचे ओ मॅडम आहेत में, कलेक्टर मॅडम हे में सगळेच आहेत की जेणेकरून त्या जे संबंधित आहेत त्या आजची जी काय बाब आहे ही थोडीशी वेगळी आहे त्याच्यामध्ये कोणी राजकारण आणण्याचा प्रयत्न करू नये असं मला वाटतंय पहिल्यांदा ना नाही बाबा ना आमचा चौथा आम्ही ज्या वेळेला इथे मुख्यालयाच्या ठिकाणी जिल्हाधिकारी मोदय ज्या वेळेला आम्हाला आमंत्रित करतात त्यावेळेला आम्ही दोघही असतो ज्या वेळेला आमंत्रणाला विलंब होतो त्यावेळेला आम्ही दोघही नसतो पण पन साधारणपणे मला वाटतं हा तिसरा का चौथा कार्यक्रम असेल आणि पालकमंत्री पद आहे त्यावेळेला आमचे तिन्ही नेते त्या संदर्भात निर्णय घेतील पण जिल्ह्याचा जिथं विषय येईल जिल्ह्याला जिथं आमच्या आमची दोघांची ज्यावेळेला गरज असेल त्यावेळेला आम्ही तितक्याच इच्छाशक्तीने आणि ताकदीने असणार आहे जिल्ह्यासाठी